लाडक्या बहिणीचे पैसे परत घेतल्याच्या चर्चेनंतर विरोधकांनी सरकारवर निशाणा साधलाय. मत घेताना निकष नव्हते, आता निकष कशासाठी? congress आमदार विजय वडेट्टीवार यांनी हा सवाल केलाय. लाडकी बहीण योजनेच्या खर्चाबाबत श्वेतपत्रिका काढण्याची सुप्रिया सुळे यांनी मागणी केली.
मागे सरकारची परिस्थितीच भीक मागायची आली आहे. कटोरा घेऊन आता लोकांच्या पुढे जाण्याची अवस्था आणली आहे. सरकारी तिजोरीची लूट करून पैसे मत मिळवले, आता का बेईमानी करताय? काल मी ऐकलंय त्या महिला बाल कल्याण मंत्र्यांचं स्टेटमेंट. ते म्हणतात की ज्यांना 1000 रुपयाचा लाभ मिळत असेल तर 500च मिळतील, ज्यांना 500 मिळतील त्यांना 1000 देऊ. आणि जे निकष लावलेत निम्म्यापेक्षा अधिक लाभार्थी महिला यापासून वंचित राहणार आहे, वगळल्या जाणार आहे. याचाच अर्थ स्पष्ट आहे की मतासाठी केलेली ही बेदागी होती, बेमानी होती, हे आता स्पष्ट झालेलं आहे.
बंद होईल का नाही मला माहिती नाही, पण म्हणजे तो निर्णय सरकारचा असेल, पण फिस्कल डेफिसिट म्हणजे सरकारचा होणारा खर्च. आणि अनेक वेळा इलेक्शन चालू असतानाही लोक म्हणत होते की DPDCचे पैसे वळवले जात आहेत. हे काय आहे खरं, नक्की काय आहे? आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा मला वाटतं ह्या सगळ्यावर एक व्हाईट पेपर काढून महाराष्ट्राला ह्या सरकार ज्यांना एवढं मोठं मॅन्डेट मिळालंय.
सुरुवातीला सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळाले, पण टप्प्याटप्प्याने आज जर आपण बघितलं तर 70% शेतकऱ्यांचे पैसे आता थांबलेले आहेत. आता इलेक्शन झालं, बहुमत हे आता भाजपला मित्र पक्षाला मिळालेलं आहे. आता तुम्ही बघाल की हळूहळू टप्प्याटप्प्याने बऱ्यापैकी आमच्या लाडक्या बहिणींना ते योजनेपासून वंचित ठेवतील. अनेक महिला वंचित आहेतच, पण ज्यांना आता पेन्शन 1500 रुपये महिन्याला मिळतंय ते सुद्धा कदाचित कमी केलं जाईल. पण आम्ही आता विरोधात आहोत. आम्ही आमच्या लाडक्या बहिणींसाठी तिथं भांडू आणि जर उगाचच नावं कमी केली जात असतील तर मग आम्ही ते होऊन देणार नाही, याची दक्षता नक्कीच.
चुकीच्या पद्धतीने जे त्याच्यामध्ये त्या योजनेमध्ये फिट बसत नाही अशा अनेकांनी सुद्धा फॉर्म भरायचा प्रयत्न केलेला आहे. ज्यांची उत्पन्नाची मर्यादा चांगली मोठी आहे असे लोक जर वापस करत असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. मुख्यमंत्री ladki bahin yojana ही सर्वसामान्य भगिनीसाठी आहे, जिला हाताला काम नाही आहे, जिला शिक्षण घ्यायचं आहे, जिला त्याचं कुटुंब चालवायचं, अशा ह्या गरीब कुटुंबातल्या लाडक्या बहिणीसाठी काढलेली योजना आहे.
नाही, मला वाटतं आता अतिशर्टी टाकायला नको, कारण निवडणुकीच्या अगोदर ज्या लाडक्या बहिणीला तुम्ही पगार दिला त्यांना 5 वर्ष चालू ठेवा, कारण नाही म्हटलं तरी ही योजना प्युअरली निवडणुकीसाठी होती. लाडक्या बहिणीबद्दल कोणालाही आस्था नव्हती, कुठल्याही प्रकारचं तिचं भलं व्हावं अशाही प्रकारच्या काही भावना नव्हत्या. निवडणूक समोर आहे, एकनाथजी शिंदेने घोषणा केली आणि सरळ सरळ आता आपण तिजोरीतून पैसे दिले तर मग पक्षातल्या चिन्हावर मतं मारल्या जाईल. लाडक्या बहिणीचं भलं करण्याच्या काही भावना नव्हत्या.
सरळ भावना ह्या होत्या का आमची पार्टी या योजनेतून एमपीत निवडून आली, इतर राज्यात आली, तोच पायंडा इथं करायचा.
हा सगळा वाद सुरू असतानाच लाडकी बहीण योजनेवरती प्रतिक्रिया देण्यास मंत्री तटकरे यांनी नकार दिलाय. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या ठिकाणी पळ काढलाय. 100 दिवसांच्या आराखडा बैठकीनंतर तटकरेंचा काढता पाय पाहायला मिळाला. माध्यमांनी संभ्रम निर्माण करू नये, लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी कपातीवर तटकरे यांनी हे अजब उत्तर दिलंय.